मुंबई महानगरपालिकेत भाजपनं केलेले भ्रष्टाचाराचे आरोप आणि शिवसेनेनं भाजपवर केलेले गुंडगिरीचे आरोप याचा पुढचा अंक स्थानिक स्वराज्य संस्थेत बघायला मिळतोय. कारण शिवसेनेनं 212 नगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये एकला चलोरेचा नारा दिलाय. शिवसेनेच्या आमदार, मंत्री आणि मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली. दरम्यान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आजपासून 2 दिवसांच्या गोवा दौऱ्यावर आहेत. आगामी गोवा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे सुभाष वेलिंगकरांची भेट घेणार आहेत.
काही गोष्टी गोपनीय असतात, त्या गोपनीय राहू द्या. काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या आमच्यातच राहू द्या.
फक्त एकच प्रश्न आहे, नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेना भाजप युती होणार का?
या संदर्भात चर्चा झाली, पण स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब आपल्याशी या संवाद साधतील.
युती महाराष्ट्रातून करण्याच्या दृष्टिकोनातून नगर परिषदा निवडणुकीमध्ये काही अडचणी असतात, पण जिल्हा स्तरावर ही युती करण्यासाठी पक्षाच्या वतीने सर्व जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या प्रमुखांना आणि नेत्यांना सूचना केल्या, पण प्रामुख्याने शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती व्हावी अशीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे.
शिवसेनेचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपशी युती तोडण्याचे संकेत समोर आलेले असताना विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिवसेनेच्या स्वाभिमानावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. स्वाभिमान शिल्लक असेल तर शिवसेनेनं सत्तेतून बाहेर पडावा असा सल्ला विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. घोषणांचा पाऊस पाडणाऱ्या राज्य सरकारनं शेतकऱ्यांना खोटी स्वप्न दाखवल्याचं यावेळी विखे पाटील म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस जर स्वबळावर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवणार असेल तर काँग्रेसला स्वतःचा मार्ग मोकळा आहे असं म्हणत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. पनवेलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये स्थानिक जिल्हा पातळीवर राष्ट्रवादीशी चर्चा करून 22 तारखेपर्यंत निर्णय घेऊ असंही त्यांनी सांगितलं.
आघाडी करणार आहे या संदर्भात?
आम्ही हा निर्णय सर्व जिल्हा काँग्रेसवर सोपवलेला आहे. जिल्हा काँग्रेस म्हणाली की आम्हाला आघाडी करायची आहे, करू. जिल्हा वाढले की आम्हाला करायची गरज नाही, आम्ही स्वतः स्वबळावर लढतो. तर आम्ही we have left it to the district unit. अद्याप आम्ही निर्णय घेतलेला नाही.
भाजपकडून सातत्यानं मुंबई पालिकेत माफिया राज सुरू असल्याचे आरोप होत आहेत. त्यामुळे प्रशासकीय अधिकारी म्हणून महापालिका आयुक्त अजय मेहता यांनीच लोकांसमोर सत्य मांडावं ही त्यांची जबाबदारी आहे असं लेखी पत्र महापौर स्नेहल आंबेकर यांनी आयुक्तांना दिलं. त्यानंतर अजय मेहता यांनी काल महापौर बंगल्यावर जाऊन उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केली. या चर्चेत नेमकं काय झालं याचा तपशील कळू शकलेला नाहीये, पण शिवसेना आणि भाजपमध्ये वाढती दरी शिवाय माफिया राजचा आरोप यावरून चर्चा झाल्याची शक्यता आहे.
यांनी आरोप केलेले आहेत की ज्याची बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी इतिहास आहे 125 वर्षापेक्षा अधिक आणि प्रथमतःच कोणीतरी इथे माफिया किंवा दलालांचं राज्य असं म्हटलं गेलेलं आहे, तर ह्याच्यात काय तथ्य आहे, आहे की नाही आहे, हे आयुक्तांनीच एक प्रशासकीय अधिकारी म्हणून मुख्य त्यांचे असलेले त्यांनी त्याच्यात स्पष्टीकरण द्यावं.
मुंबई शहरातील खड्डे असतील, मुंबई शहरातल्या ज्या काही चुकीच्या गोष्टी झाल्या असतील त्याचं खापर शिवसेनेवर फोडायचं, ही एक राजनीती आणि षडयंत्र चाललेलं आहे, ते कुठेतरी थांबावं. त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करतोय की भारतीय जनता पार्टीची भूमिका यात स्पष्ट करावी आणि जर मुंबई शहरात जर कारवाई झाली तर त्याची संपूर्णतः जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीची असेल.
अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असलेला भाजप कार्यकारिणीचा सदस्य आणि गुंड रियाज भाटीवर मोक्का अंतर्गत गुन्हा का दाखल झाला नाही असा सवाल नवाब मलिक यांनी विचारलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांनी अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा हस्तक म्हणून ओळख असणारा रियाज भाटी याच्याशी भाजपच्या सर्व नेत्यांचे जवळचे संबंध असल्याचा एक गंभीर आरोप केला. दरम्यान रियाज भाटी याचा भाजपशी अथवा भाजपच्या कोणत्याही नेत्याशी कोणताही संबंध नाही असा दावा भाजपनं केला.
भारतीय जनता पक्ष या महाराष्ट्रभर जी गुंडांची टोळी आहे त्या सर्वांना पक्षात घेत आहे. हुखायत गुंड दाऊद इब्राहिम यांचा टोळीचा गुंड रियाज भाटी हा भारतीय जनता पक्ष मुंबई कार्यकारिणीचे सदस्य आहे.